समृद्धी महामार्गावर पुन्हा D.N.R. एक्सप्रेस ट्रॅव्हल्सचा भीषण अपघात होता होता टळला. दिनांक 8/12/2024 रोजी मध्यरात्री 2 वाजताच्या दरम्यान चायनीज नंबर 321 जवळ पोलीस स्टेशन किनगाव राजा हद्दीमध्ये चंद्रपूरवरून Pune च्या दिशेने जात असलेले ट्रॅव्हल्स क्रमांक MH 34 BZ 8677चे चालक नदीम खान, वय 25 वर्ष, राहणार पळशी, जिल्हा यवतमाळ याला झोपेची डुलकी लागल्यानं सदर ट्रॅव्हल्स समोर जात असलेल्या अज्ञात वाहनाला पाठीमागून धडकली. यामध्ये किन्नर साईडच्या ट्रॅव्हलचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. दैव बलवत्तर म्हणून यामध्ये मोठा अपघात घडला. सदर अपघात झाल्यानंतर चालकाने प्रसंगावधान दाखवून ट्रॅव्हल्स तात्काळ नियंत्रणात आणली. सर्व 30 प्रवासी यांचे प्राण वाचवले. अपघाताची माहिती मिळताच तात्काळ महामार्ग अँब्युलन्सचे डॉक्टर वैभव बोराडे, डॉक्टर यासिन शहा व चालक दिगंबर शिंदे यांनी जखमी नामे अमोल लोढे, रोशन ठाकूर, विनायक दोडके, विना दोडके व चालक नदीम शाह यांच्यावर जागेवरच प्राथमिक उपचार करून त्यांना पुढील औषध उपचार कामी जालना येथे अँब्युलन्सद्वारे रवाना केलं. तसेच महामार्ग पोलीसचे PSI Gajanan Ujjankar, police कर्मचारी प्रवीण पोळ, गणेश उबाळे व MSFचे गायकवाड व स्टॉप यांनी महामार्गाने जाणाऱ्या दुसऱ्या ट्रॅव्हल्सला थांबवून सदर इतर प्रवाशांना पुढील प्रवास करता रवाना केलं. तसेच QRV वाहनाचे हनुमंत जायभाय, कन्हैया काळे, प्रदीप श्रीरामे, दिगंबर इंगोले, आदित्य गोपाळे यांनी सर्वांच्या मदतीनं अपघातग्रस्त ट्रॅव्हल्स क्रेनच्या मदतीनं बाजूला घेऊन वाहतूक सुरळीत केली. तसेच पुढील कारवाई पोलीस स्टेशन किनगाव राजाचे ठाणेदार विनोद नरवडे करतात. सूर्या मराठी न्यूजसाठी सय्यद जहीर, लोणार, बुलढाणा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.